shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभिजित रागिणीला म्हणत असतो की आई, आम्हाला काही तुझ्या विरोधात वगैरे जायचं नाही, पण बाबांना या सगळ्यामध्ये अडकवलं गेलंय, यामुळे खूप त्रास होतोय. खरं तर बाबा निर्दोष आहेत, त्यांनी या सगळ्यात काहीच केलेलं नाही, उगीचच त्यांना ह्या सगळ्यामध्ये पडायला होतंय आणि उगीचच तेही शिक्षा भोगतायत, म्हणून बाबा अटकेत आहेत तर ते आम्हाला अजिबात आवडलेलं नाही. त्याच वेळेला रागिणी म्हणते की हो रे बाळा, कळतंय मला, हे घे पाणी पी, तुला त्रास होतोय ते मलाही कळतंय, कारण मलाही तेवढाच त्रास होतोय. तेव्हा अभिजित हा तिच्या हातून पाणी प्यायलाही तयार नसतो. ती म्हणते की नाही ना, आईच्या हातून पाणी नाही प्यायचंय ना, कारण आईने अडकवलंय असंच तुला दिसतंय, पण तुला हे का कळत नाहीये की तुला अडकवलं नाहीये मी, तुझा आणि माझा गळा वाचवलाय मी तुझ्या बाबांचा बळी देऊन. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेव की या सगळ्या गोष्टीचा फायदा तुलाही होतोय, तूही ते पैसे खातोच आहेस ना, आणि मी जे काही करते त्याच्यामुळे तुझा पण तर फायदा होतोच आहे ना, असं ती अभिजितला बोलून दाखवते. त्यानंतर अभिजित गप्प बसतो. पुन्हा रागिणी तिची नाटकं सुरू करते आणि म्हणते की अभिजित बाळा, मला समजून घे, मी हे जे काही करते ते आनंदाने नाही करत रे, माझा पण जीव तिळतिळ तुटतोय. अरे ज्याला अडकवलंय ते माझं सौभाग्य, माझं कुंकू, माझे पती आहेत, हेही तुला कळलंच असेल. हे सगळं होतंय त्याचा त्रास मलाही होतोच येणार आहे. त्यांना असं जेलमध्ये पाहून माझा तरी जीव शांत राहील का इकडे, मला सांग. पण काय करणार, या सगळ्यामध्ये आपल्याला वाचवायचंय म्हणूनच मी हे सगळं केलं, त्या पोलिसांची दिशाभूल केली. अभिजितला तिच्या बोलण्याचा खूपच राग येत असतो. ती म्हणते की बाळा मला माफ कर, पण मी काहीच करू शकत नाही. तुझ्या बाबांना अडकवणं हा एकमेव पर्याय वाटत होता. प्रत्येक वेळेला तुझ्या बाबांना बोलत होते की शहाणे व्हा, असं भोळसट राहू नका, जरा स्वतःचाही विचार करायला शिका. पण नाही रे, त्यांनी कधीच तो विचार केलाच नाही. आज बघ काय झालं त्यांच्यासोबत, फसले गेले ना ते, अडकले ना आज, पण आरोप झालाय त्यांच्यावर. ठीक आहे, तू काळजी करू नकोस, आपण बाबांना नक्की सोडवायचं. आपण वकिलाशी बोलूया या बाबतीत, बघूया वकील साहेब काय म्हणतात ते. त्याच वेळेला रागिणी म्हणते की पण त्याच्या अगोदर तुम्ही काही करायचं नाही, कुठलेही प्रयत्न करायचे नाहीत. बरं अभिजित बाळा, मला कळतंय तुला त्रास होतो या सगळ्याचा, पण आता आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच पुढे पौर्णिमा म्हणते की आई, पण तुम्ही आता मगाशीच तर खाली म्हणालात ना की बाबांना सोडवण्यासाठी तुम्ही वर आलात, वकील साहेबांना फोन करणार असं काहीतरी बोलत होतात ना तुम्ही खाली, मग काय झालं? तेव्हा ती म्हणते की हो, रागिणी हेच बोलून आली होती वर, पण काय आहे ना, वकील साहेबांना फोन केला, वकील साहेबांना फोन केला आणि जर त्यांनी जामीन मिळवून दिला तर काय आहे ना की पोलीस खऱ्या गुन्हेगाराला शोधतील. आपल्याला तसं नको आहे ना, आपल्याला ते अटकेत हवे आहेत, जेणेकरून त्यांचं जे मूळ ध्येय आहे ते त्यांना मिळता कामा नये.
ते जर आतमध्ये राहिलेच तर मग आपलाच फायदा होणार आहे ना. मला समजून घ्या पोरांनो, मी काय म्हणते ते. त्याच वेळेला आता पौर्णिमा अगदी तुच्छ नजरेने तिच्याकडे बघत असते आणि त्याच वेळेला रागिणी म्हणते की आता जे काही बोललीस ना ते पुन्हा कुठेही बोलून दाखवायचं नाही. आणि हो, मी जे काय करते ना ते तुमच्या भल्यासाठीच करते, इतकं लक्षात ठेवा. मला स्वतःला अडकवायचं नाही आहे आणि जर अडकायचंच असेल तर मला तसं सांगा, मी पूर्णपणे व्यवस्था करते तुम्हालाही अडकवण्याची. त्याच वेळेला आता अभिजितला ती म्हणते की हे बघ अभिजित, जोपर्यंत तोंड बंद राहील तोपर्यंत बंद ठेवायचं आणि इथून पुढे कुठेही काही तोंड उघडायचं नाही की आपण हे सगळं मॅनेज केलं आहे किंवा दुसरी कुठलीही गोष्ट. जर कोणालाही हे समजलं तर लक्षात ठेवा, परिणाम चांगले होणार नाहीत. कारण रागिणी पटवर्धन ही स्वतःला अडकवणार नाही आहे. काही झालं तरीही कोणालाही सोडायचं नाही. आणि हो, एक गोष्ट नक्की की तुझ्या बाबांना सोडवणार मी, काळजी करू नकोस. पण कधी? जेव्हा आपली सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर होईल तेव्हा. आणि आता घरात सध्या गढूळ वातावरण आहे, तुम्ही पण सुतकी चेहरे करून राहा आणि अलर्ट राहा. कोणालाही कुठल्याही वागण्या बोलण्यातनं कळून देऊ नका की हे सगळं मी करते, याचं सूत्रधार मी आहे. आणि हो, माझ्या ज्या नाटकांना तुम्हीही जरा जागरूक राहा. मी नाटक करेन तर त्याला तुम्हीही होला हो करा, नाहीतर बघत बसाल नुसते. आणि काय गं तू अशी का बघत राहिलीस माझ्याबरोबर? तुम्हाला कळतंय ना मी काय म्हणते ते? आता घरात मी रडेन, उपाशी राहीन आणि काही खाणापिणार नाही, पाण्याचा घोटही घेणार नाही, त्याला तुम्ही दुजोरा द्यायचा, माझ्या नाटकांना पुढे सहभाग घ्यायचा काय. नंतर ती येऊन पौर्णिमाला म्हणते की तू ह्या नजरेने बघतेस ना, जी तुच्छ नजर मला देतेस ना, पुन्हा जर ही तुच्छ नजर मला दिलीस ना लक्षात ठेव काय करेन. हे दोन्ही डोळे आहेत ना अशी खोबणीतनं बाहेर काढीन बाहेर, माझ्याकडे पुन्हा असं नजर वाटारून बघायची नाही, आलं ना लक्षात? असं सगळं ती म्हणायला लागते आणि म्हणते की चला निघा आता, बस करा, इथून निघून चला, असं म्हणून ती त्यांना दोघांनाही बाहेर जायला सांगते. आणि त्यानंतर पुन्हा तिचं नाटक बेडवर बसून सुरू होतं. माझे राजाराम राजाराम असं म्हणून ती पुन्हा पुन्हा जोरजोरात मोठमोठ्याने रडू लागते. आणि त्यानंतर रडून झाल्यानंतर आता पुन्हा ती अगदी राक्षसाप्रमाणे हसायला लागते. त्यानंतर आकाश आणि भूमी हे आजीच्या रूमच्या बाहेर येतात. आकाश विचार करत उभा असतो. भूमी त्याला म्हणते की आकाश, आताच आपण आजीला समजावलं की विचार करू नका, त्रास करून घेऊ नका, आणि तू तूही तोच विचार करत बसलेला आहेस. त्याच वेळेला आकाश म्हणतो की काय करू भूमी, मला खरंच कळत नाही. माझा राजा काका असं कधीच करू शकणार नाही ग, त्याला चांगल्या प्रकारे ओळखतो ग मी. अगं राजा काकाला लहानपणापासून बघतोय, त्याच्या अंगाखांद्यावर खेळलोय मी ग, प्रेमाने त्याने माझे लाड केलेत, जितके स्वतःच्या मुलांचे केले नसतील तितके त्याने माझे लाड केले आहेत. आणि हा राजा काका असा करेल का, मला खरंच वाटत नाही. आणि घरात प्रत्येकाशीही किंवा ऑफिस स्टाफ कोणाशीही त्याने अगदी मैत्रीपूर्वकच संबंध ठेवलेत. मॅनेजरपासून ते अगदी पिऊनपर्यंत सगळ्यांशी अगदी तो प्रेमाने आपुलकीने वागतो आणि तो असं कधी करेल का? पायाखालची मुंगीही तो कधी चिरडत नाही ग, माझा राजा काका असं कसा करेल? तेव्हा भूमी म्हणते की हो, मी जेवढी त्यांना ओळखते मलाही कळतंय की ते असं कधीच करू शकणार नाहीत.
आणि त्यांना तुझ्या खरे गुन्हेगारांना पकडणं हीच माझी एकमेव आता ध्येय आहे आणि ज्यांनी कोणी हे सगळं केलंय त्या व्यक्तीला शोधून काढायचंच आहे काही झालं तरीही, आणि तेच मला माझं ध्येय समोर दिसत आहे. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो, तुलाही असंच वाटतंय ना? भूमी म्हणते की हो, मी फार काळ त्यांच्याबरोबर नाही राहिले, पण जितके राहिले तितक्या दिवसातनं तर कळले की त्यांच्यासारखा माणूस असं करणं शक्य नाही. पण त्या गुन्हेगाराला, खरा गुन्हेगाराला शोधलं पाहिजे, त्याच्यासाठी जाऊन आपण राजाकाकांशी बोललं पाहिजे. सरांशी बोलल्यानंतर नक्कीच कळेल की काहीतरी मुद्दा भेटतोय का. त्यांच्याशी बोलल्यावर काहीतरी क्लू मिळेलच ना. मगाशच्या गडबडीत त्यांच्याशी काहीतरी बोलण्याचं राहून गेलं असेल, म्हणूनच आता त्यांना जाऊन पर्सनली भेटूया. आणि हो, आकाश ही गोष्ट कोणालाही सांगता कामा नये, कारण काय आहे ना, घरातली जर पोलीस म्हणतायत तसं कुठली दुसरी व्यक्ती यात इन्व्हॉल्व असेल, त्यांना अडकवत असेल तर ती व्यक्ती अगदी सावध होऊन जाईल. म्हणून आपण त्या व्यक्तीपर्यंत काहीच पोचवायचं नाही, इनफॅक्ट कोणालाच काही सांगायचं नाही की आपण त्यांना भेटायला जातोय. आता आकाशला भूमी तिकडून बाजूला घेऊन जाते. आकाश म्हणतो की त्याआधी आपण रागिनी मॅडमला भेटूया. तेव्हा ती म्हणते की हो चालेल. नंतर आता हे सगळं वेदूने ऐकलेलं असतं आणि वेदांगी ही तिच्या रागिनीच्या रूममध्ये येते. कोणीतरी येण्याची चाहूल लागताच रागिनी खात असणारी तिचा डब्बा बाजूला लपवते आणि पुन्हा रडायला लागते. वेदांगी म्हणते की मला कळतंय मावशी, तुझ्यावर खूप मोठं दुःखाचं डोंगर कोसळलंय, पण प्लीज शांत हो. आम्हालाही माहिती आहे की काकाने काही केलेलं नसेल तसं, पण मी आता भूमीला हे सगळं बोलताना ऐकलं. आकाश आणि भूमी काहीतरी बोलत होते. तेव्हा लगेच रागिनी म्हणते की काय काय बोलत होते ते दोघं? तेव्हा ती म्हणते की आकाश म्हणत होता की राजा काकाला सोडवलं पाहिजे अँड ऑल, पण भूमी सांगत होती की हे सगळं कोणालाही सांगता कामा नये. तेव्हा आता इथे रागिनी मनात विचार करते की ही भूमी, या भूमीचं ना मला काहीतरी केलंच पाहिजे. नंतर आता लगेच रागिनी तिला बोलायला सुरुवात करते की भूमी ना खरंच खूप विचित्र आहे. खरं तर आकाशची बायको म्हणून त्याच्या आयुष्यात आहे, पण खूप लांब करते ती सगळ्यांना. खरं तर आकाशला तुझ्यासारखी बायको डिझर्व करते की जी सगळ्यांना सांभाळून घेईल आणि सगळ्यांशी व्यवस्थित संबंध ठेवेल. भूमी आकाशला सगळ्यांच्या विरोधात भडकवत आहे आणि हेच आम्हाला नको आहे. अशा घरातल्या गढूळ वातावरणात तिचं असं वाटणं बरोबर नाही. तू एक काम कर बाळा, आकाशच्या पूर्ण गुडबुक्समध्ये येण्याचा प्रयत्न कर, आकाशबरोबर राहा, त्याला जिंकून घे, मिळवून घे, त्याशिवाय काही आकाशचं शक्य नाही. आणि हो, माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. हे सगळं मी स्वतःच्या भल्यासाठी नाही सांगत आहे किंवा स्वार्थासाठी नाही, तर हे सगळं आकाशच्या भल्यासाठी सांगत आहे. त्याला तुझ्यासारखी चांगली मुलगी पाहिजे असं मलाही वाटतं, म्हणूनच मी सांगते की आकाशच्या आता तू जास्त जवळ राहण्याचा प्रयत्न कर, त्याच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न कर, जेणेकरून त्यालाही तुझ्यासारखी सोबतीण मिळेल. तितक्यातच आकाश आणि भूमी येतात आणि वेदांगी पटकन बाजूला उभी राहते. आकाश तिथे बसतो आणि म्हणतो की आत्या, मला कळतंय की तुझी आता सध्याची काय अवस्था आहे. आकाशला बघून आता पुन्हा रागिनी रडण्याचं नाटक करू लागते. आकाश म्हणतो की आत्या हे बघ, मगाशी जे काही झालं तेव्हा लगेचच पुढे ती रडत म्हणते की बाळा मगाशी जे काही झालं त्याबद्दल मला खरंच माफ कर. मी मगाशी तुला खूप काही बोलले ना, लागेल असं बोलले, पण माझ्यावर विश्वास ठेव, मला खूप त्रास होत होता म्हणूनच मी हे सगळं बोलून दाखवलं. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की आत्या हे बघ शांत हो, तुझ्या बोलण्याचं मला काहीही वाटलं नाही, पण प्लीज तू रडू नकोस. आणि जर राजा काका खरंच निर्दोष असेल ना तर त्याची सुटका नक्कीच होईल. रागिनी म्हणते की बाळा तू काही त्यांच्याबद्दल ठरवलंयस का? आणि जर एक वचन दे, ठरवलं असशील तर मला सगळं काही त्यांच्याबद्दल सांगतील, त्यांच्याबद्दल काय विचार केला असेल, भलं बुरं सगळा विचार मला सांगशील. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मी अजून काही ठरवलं नाही, ठरवलं की तुला पक्का सांगतो, असं म्हणून दोघं निघून जातात. वेदांगी म्हणते की बघितलं आत्या, त्याने काहीही खरं सांगितलं नाही, तो पूर्णपणे भूमीचंच ऐकत आहे, तिच्या पूर्णपणे मुठीत गेलाय तो. तेव्हा वेदांगीला ती म्हणते की आता तुझ्या मुठीत त्याला घे. नंतर आता आकाश भूमी निघत असताना निलांबरी भूमीला फोन करते आणि म्हणते की अगं भूमी इकडे जरा यायला जमेल का तुला? ती म्हणते की नाही, माझ्या घरात खूप गडबड चालू आहे. तेव्हा निलांबरी म्हणते की अगं मी काय ऐकलं, राजा सरांना म्हणे जेल झाली आहे. तेव्हा भूमी म्हणते की हो, त्या संदर्भात जरा काम आहे, मी नंतर करते. तेव्हा आता ती म्हणते की अगं तू जरा घरी ये, भानुशाली वकील आले आहेत, आप त्या त्यांना जरा बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते की नाही, मला आज वेळ नाही, नंतर बघूया. तेव्हा ती बाबांचं कारण काढते आणि भूमीला यायला सांगते. भूमी म्हणते की मला यायला एक दीड तास तरी जाईल. तेव्हा आता तिथे भानुशाली बसलेले असतात आणि विचारतात की येणार आहे का ती? तेव्हा ती म्हणते की हो येणार आहे भूमी, पण थोडा वेळ लागेल. तेव्हा ती त्याच्यासाठी चहा आणायला जाते. आकाश भूमीला विचारतो की काय गं, काय झालं, तिकडे घरी भानुशाली वकील आलाय का? तेव्हा भूमी म्हणते की हो, ते आलेले आहेत. आणि आता भानुशालीचं नाव ऐकल्यानंतर आकाशला मात्र खूपच राग आलेला असतो. आकाश विचार करत असतो की हा भानुशाली नेमका याच वेळेला कसा काय तडमडला. आणि त्यानंतर भानुशालीबद्दल बोलताना भूमीच्या चेहऱ्यावर जर असं टेन्शन असतं आणि त्या बाबतीत ती आता विचार करू लागलेली असते, नेमकं कशाबद्दल बाबांचं काय म्हणणं असेल, बाबांच्या कुठल्या गोष्टीबद्दल याने बोलवलं असेल, अशा गोष्टींचा आता भूमी विचार करायला लागते. तितक्यात समोरून अथर्व आणि मानसी येतात आणि अथर्वला आकाश म्हणतो की काळजी करू नकोस, आपण काकांना नक्की सोडवू. तेव्हा तो म्हणतो की माझे वडील आहेत, मी बघून घेईन काय करायचं ते. त्याच्या या बोलण्यामुळे आता खूप वाईट त्याला वाटलेलं असतं आणि तो त्याच्याकडे बघतच राहतो. पुढच्या भागामध्ये आकाश आणि भूमी राजाकाकाला भेटण्यासाठी म्हणून आलेले असतात. त्याच वेळेला राजाकाका म्हणत असतो की माझ्यावर विश्वास ठेव आकाश, मी काही केलं नाही अरे. तेव्हा आकाश म्हणतो की काका मला एक पुरावा दे ना तुझ्या बाजूने, जो सिद्ध करू शकेल, एक पुरावा दे मला. तेव्हा तो रडत म्हणतो की नाही रे बाळा, माझ्याकडे कोणताच पुरावा नाही आहे, मी कोणता पुरावा देऊ तुला. तेव्हा भूमी म्हणते की काका काळजी करू नका, जे काही पुरावे असेल ना ते मी शोधेन, मी शोधेन तुमच्या बाजूने पुरावे, असं म्हणून ती त्यांना धीर देते. नंतर आता भानुशाली वकिलांना भेटायला गेल्यावर ते भूमीला म्हणतात की हे बघा, हे घराचे पेपर्स आहेत जे जबरदस्तीने आकाशने बळकावून घेतले होते, हे तुमच्या घराचे पेपर्स. तर इथे मानसीला आकाश सांगत असतो की तो भानुशाली वकील हा भूमीबद्दल काहीतरी विचार करतोय. तेव्हा भूमीला मानसी येऊन विचारते की काय गं ताई, नेमकं काय आहे भानुशालीचं प्रकरण? तेव्हा ती म्हणते की अगं मला त्याने गुलाब देऊन प्रपोज पण केलं होतं आणि मला आता लग्न करशील का म्हणून विचारतोय. तेव्हा मानसी तिला विचारते, मग तुझ्या मनात काय आहे, भानुशालीबद्दल विचार आहेत का तुझ्या मनात? हे ऐकल्यावर भूमी आता शांतच तिथेच विचार करत राहते. आता भूमी या सगळ्याचं उत्तर भानुशालीला कशा प्रकारे देईल हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.